नमस्कार मित्रांनो, मी Ganesh poul. तर आपलं कृषी ज्ञान मराठी ह्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपलं मागे कांद्याचं रोप आहे आणि त्यात तुम्ही बघू शकता किती गवत झालं होतं. हो का, हे गवत बघा, ही लाल पानाचं गवत आहे. हो का, हे अशा पद्धतीने गवत इथे लाल पानाचं हे खूप गवत आले डेंजर, बघा शकता तुम्ही. आणि हे प्रत्येक वेळेस रानाने सगळीकडे येतो, हो का, बाहेरसुद्धा आलेलं आहे. तिथं आपण रोप नाही टाकलं तिथं. हे 3 किलो रोप आहे आपलं. आणि ह्याला आहे ना मित्रांनो, आज सकाळीच ह्याला मारले आहे आपण गोल औषध. औषधाचं नावच गोल आहे. ते बघायला की पानं बिनं असं कसं जळून गेलं ते, बघा सकाळीच मारले. म्हणजे तरी बऱ्यापैकी चांगलंच म्हणायचं, तरी गवत जळून गेले, चांगलं झाले एक नंबर. आणि रोप काय नात खोळा आले. आता जरी हडकलं ना रान, पाऊस पडला मित्रांनो काल चांगला पाऊस झाला असल्यामुळं ती काय करायला येत नाही. नाही तर हडकलं ना हे चिमटून घ्यायचं, म्हणजे गवत ते काढून घ्यायचं सगळं, बाया लावून, 1-2 बाया लावून चिमटून घ्यायचं गवत. इकडे लई दाट आले गवत, चिमटून वगैरे घेतलं ना मग काम नीट होते, ओके होते. खतरनाक आले रोप पण काय करता, गवत बी लई झाले. तरी औषध मारल्यामुळं आता बरं आहे. औषधानं आहे ना गवत चळते, मग रोप नीट येते उशीर सगळं. हे 3 किलो रोप आहे, पंचगंगा एक्सपर्ट रोप आहे. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. चला.
रोपाचं दिसायला.